नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल मराठी गोल्ड अपडेटवर. मित्रांनो, आपण आज जाणून घेणार आहोत आजचा सोन्याचा रेट, ते पण अठरा कॅरेट, बावीस कॅरेट आणि चोवीस कॅरेटमध्ये. आणि त्यानंतर आपण बघणार आहोत चांदीचा रेट. तर चला व्हिडिओ सुरू करूयात. मित्रांनो, आज जर तुम्हाला अठरा कॅरेट सोनं एक ग्राममध्ये घ्यायचं असेल तर त्याची किंमत झाली आहे नऊ हजार तीनशे चौऱ्याऐंशी रुपये. आठ ग्रामसाठी पंच्याहत्तर हजार बहात्तर रुपये, दहा ग्रामसाठी त्र्याण्णव हजार आठशे चाळीस रुपये आणि शंभर ग्रामसाठी नऊ लाख अडतीस हजार चारशे रुपये. मित्रांनो, आता आपण बावीस कॅरेट सोन्याचा रेट जाणून घेऊयात. एक ग्रामसाठी अकरा हजार चारशे एकोणसत्तर रुपये, आठ ग्रामसाठी एक्क्याण्णव हजार सातशे बावन्न रुपये, दहा ग्रामसाठी एक लाख चौदा हजार सहाशे नव्वद रुपये आणि शंभर ग्रामसाठी अकरा लाख सेहेचाळीस हजार नऊशे रुपये. मित्रांनो, आता आपण चोवीस कॅरेट सोन्याचा रेट जाणून घेऊयात. एक ग्रामसाठी बारा हजार पाचशे बारा रुपये, आठ ग्रामसाठी एक लाख शहाण्णव रुपये, दहा ग्रामसाठी एक लाख पंचवीस हजार एकशे वीस रुपये आणि शंभर ग्रामसाठी बारा लाख एकावन्न हजार दोनशे रुपये. मित्रांनो, आता आपण चांदीचा रेट जाणून घेऊयात. आजचा एक ग्राम चांदीचा रेट आहे एकशे चौसष्ट रुपये, आठ ग्राम चांदीचा रेट आहे एक हजार तीनशे चार रुपये, दहा ग्रामसाठी एक हजार सहाशे तीस रुपये आणि शंभर ग्रामसाठी सोळा हजार तीनशे रुपये. तर मित्रांनो, असंच सोनं आणि चांदीच्या डेली अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, ही आहे दोन मिनिटाच्या आत दिलेली मी माहिती. हीच माहिती काय चॅनल तुम्हाला दहा दहा पंधरा पंधरा मिनिटाच्या व्हिडिओमध्ये सांगतात, ते बा बाकीचा टाईम बकवास करतात. फक्त माहिती असते एक ते दोन मिनिटाची महत्त्वाची माहिती. मित्रांनो, अशीच खरी माहिती ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.